नासिर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जतपूर्व भागात अल्पवयीन मुलीचा विनयभंग, संशयित फरार, पोक्सो कायद्यान्वये जत पोलिसात गुन्हा दाखल. जतपूर्व भागातील एका गावात अल्पवयीन मुलीला मोटरसायकलवर जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. संशयिताने तिचा हात पकडून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी संशयित प्रताप महेंद्र सावंत, राहणार सालेकिरी, तालुका जत याच्यावर बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012, पोक्सोचे कलम 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीने जत पोलिसात फिर्याद दिली. जत पूर्व भागातील एका गावात 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी 8 ऑक्टोबर रोजी सकाळी शाळेला जात होती. रस्त्यावर एका ठिकाणी तिच्या पाठीमागून संशयित प्रताप हा मोटरसायकलवरून आला. त्याने मुलीचा हात धरून "तू मला खूप आवडतेस" असे म्हणून जबरदस्तीने मोटरसायकलवर बसवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी जत पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला असून संशयित प्रताप हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत.